नांदेड नरसीवरून धर्माबादकडे जाणारी एस टी बस चिकना फाटा येथे पलटी झाल्याने अपघात होऊन दहा ते बारा जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. जखमीमध्ये काही विद्यार्थ्यांचा समावेश आहे. जखमींवर धर्माबाद येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तीन गंभीर जखमींना नांदेड येथे उपचारासाठी हलवले आहे. कारला वाचवण्याच्या प्रयत्नात बस रस्त्यावरून खाली उतरल्याने हा अपघात झाला. या अपघातात एक दुचाकीस्वार जखमी झाला आहे.